नांदेडच्या लोहा तालुक्यातील बेट सांगवी गावात दोन तरुणांचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बेट सांगवी येथील संतोष वानखडे आणि राजेश वानखडे असे या मृत झालेल्या तरुणांची नाव आहेत. संतोष आणि राजेश हे त्यांच्या शेतातील विहिरीत पोहण्यासाठी गेले होते. पोहताना या दोन्ही तरुणांना विहिरीतील पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यांचा या विहिरीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झालाय. पहिल्याच पावसात मराठवाड्याला मोठा दिलासा मिळालाय. पहिल्याच पावसात जायकवाडी धरणात पाण्याची पातळी वाढली आहे. जोरदार पावसामुळे जायकवाडीत अर्धा टक्क्यानं पाणी साठा वाढलाय. त्यामुळे आता जायकवाडी धरणात चार हजार आठशे अडतीस क्युसेकनं पाण्याची आवक सुरू झाली आहे. जायकवाडी धरणामध्ये चार पूर्णांक पन्नास टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. खाजगी ट्रॅव्हल्स बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू तर दहा ते बारा लोक जखमी झालेत. गोंदियाजवळील गणखैरा मिल जवळ ही घटना घडली. एसटी बस गोंदियावरून कोहमारा तर खाजगी बस हैदराबादवरून लांजीकडे जात होती. यावेळेस हा अपघात झालाय. दोन हजार एकोणीस नंतर नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच टँकरनं तीनशे अठ्ठ्याण्णवचा आकडा गाठलाय. सात लाख सोळा हजार पाचशे एक लोकसंख्येची तहान टँकरच्या सहाय्यानं भागवली जाते आहे. राज्यात मान्सून डेरेदाखल झाला असताना नाशिक जिल्ह्यातील टंचाईचं संकट हे अधिक गडद झालंय. सध्या जिल्ह्यातील तीनशे बासष्ट गावे आणि नऊशे एक्केचाळीस वाड्या अशा एकूण एक हजार तीनशे तीन ठिकाणी तीनशे अठ्ठ्याण्णव टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. सायक्लोथॉनमध्ये वर्धेकरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यंग सायकल रायडर्सनं हे आयोजन केलं होतं. शहरातील वेगवेगळ्या मार्गांनी सायकल चालवत मार्गक्रमण केलं गेलं. निरोगी आरोग्य राखण्यासोबतच पर्यावरण रक्षणाचा संदेश सुद्धा यावेळेस या सायकलवीरांनी दिलाय.
मालवण तलाशिल येथील खाडीत मासेमारीस गेलेली नौका ही बुडून दोन मच्छीमार खाडीत बेपत्ता झाल्याची घटना घडली. काल रात्री नऊ वाजायच्या सुमारास ही घटना घडली. तर एक मच्छीमार युवक पोहत किनाऱ्यावरती आल्यानं तो बचावलाय. स्थानिक मच्छीमारांनी बेपत्ता मच्छीमारांचा खाडीत आणि समुद्रात शोध सुरू ठेवलाय. याबाबत मालवण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुसळधार पावसानं जिल्ह्याला झोडपून काढलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसलाय. मात्र आता जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी काही ठिकाणी कोसळत आहेत. दुसऱ्या दिवशी सुद्धा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केलाय. नाशिकमध्ये पावसाचं आगमन झालंय. शहरासह परिसरात रात्री दमदार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील वडाळा परिसरात भिंत कोसळून चार ते पाच जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. नाशिकमध्ये ही दुर्घटना घडली आहे. विक्रोळी पार्क साईड परिसरात असणाऱ्या नवीन इमारतीचा स्लॅब कोसळल्यानं दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सकाळपासून पावसानं या ठिकाणी जोरदार हजेरी लावली. पहिल्याच पावसात नवीन इमारतीचा स्लॅब कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झालाय. मालेगावात पावसानं धुमाकूळ घातलाय. या दोन घटनेत दोघांचा मृत्यू झालाय. नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी दुपारपासून रविवारी जोरदार पाऊस बरसतोय. जिल्ह्यातील उमराणे येथे वादळी वारा आणि जोरदार पावसामुळे कांद्याच्या शेडजवळ आश्रयासाठी थांबलेले तिसगाव येथील भाऊराव शंकर देवरे आणि त्यांचा मुलगा देवीदास या ठिकाणी थांबले होते. मात्र लोखंडी पत्र्याचे शेड कोसळून या दोघांचाही मृत्यू झालाय. नाशिकच्या मनमाड शहर परिसरात काल रात्री मेघगर्जनेसह जोरदार पाऊस बरसलाय. सुमारे तासभर सुरू असलेल्या मुसळधार पावसानं शहरामध्ये सर्वत्र पाणीच पाणी झालं. पावसामुळे शहरातून वाहणाऱ्या रामगुळणा आणि पांझण नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलं होतं. मुसळधार पावसासह संभाजीनगरात रविवारी मान्सूनचं एक दिवस आधीच आगमन झालं. संभाजीनगरमध्ये रात्री दमदार पावसा पाऊस बरसलाय. रात्री अकरा वाजता सत्तावन्न पूर्णांक आठ मिमी पावसाची नोंद झाली आहे. पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे चांदवड तालुक्यातील बहुतेक भागात गेल्या दोन दिवसांपासून पाऊस बरसल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. चांदवड तालुक्यातील पूर्व भागात टोमॅटो लागवड केली जाते, त्यामुळे आता या भागात टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची लगबग बघायला मिळते आहे.
नरेंद्र मोदींच्या शपथविधीचं निमित्त साधत अतिरेकी हल्ला केला गेला. जम्मू काश्मीरमध्ये भाविकांच्या बसवर हा अतिरेकी हल्ला झाला. या हल्ल्यात नऊ जण मृत्युमुखी पडले तर अनेक जण जखमी झाले. सांगली जिल्ह्यात गेले चार दिवस पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. शेतकरी राजा त्यामुळे सुखावलाय. पेरणीसाठी हा पाऊस उत्तम असल्यामुळे शेतकऱ्यांना खरीप पेरणीला सुरुवात केली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्याची पेरणीची लगबग ही सुरू झाली आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील बेट सांगवी गावात दोन तरुणांचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बेट सांगवी येथील संतोष वानखेडे आणि राजेश वानखेडे असे या मृत्यू झालेल्या तरुणांची नाव आहेत. संतोष आणि राजेश हे त्यांच्या शेतातील विहिरीत पोहण्यासाठी गेले होते. पोहताना या दोन्ही तरुणांना विहिरीतील पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे पाण्याचा अंदाज न आल्यानं या दोन्ही तरुणांचा विहिरीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या तरुणांच्या मृत्यूनंतर बेट सांगवी गावावर शोककळा पसरली आहे. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या पान रांजणगाव येथील एकवीस वर्षीय तरुणाला पाण्याची मोटर लावताना विजेचा धक्का लागल्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भारत रामेश्वर पानसरे असं या तरुणाचं नाव आहे. पैशाचा पाऊस पाडणार असं आमिष दाखवून त्रेचाळीस लाखाची फसवणूक केली गेली आहे. पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून भोंदूबाबानं त्याच्यासाठी विश्वास संपादन केलं आणि कागल तालुक्यातील सावर्डे येथे ही फसवणूक झाली आहे.